तरी
दोघ जण आलेत हा.
Awesome.
विशाल आपल्या बाहेर आहे इथे.
इथं बाहेर आहे.
आपल्या बाहेर. तर तो नॉक वाला
हा, ते फिनिश झाला चोर.
इकडून गेला. झाला का?
हा, हे बघ, एक आतमध्ये इथं ना. हा, एक इथं मिडल मध्ये हा.
त्या आतमध्ये.
इथं फुटसे यायलेत मला.
चल मग. ए, चल.
कुठेतरी कॅम्प करायला ते चोर. पप्पू. हे उघड आहे.
Help! Don't give up. Your teammates can still recall you.
Sandeep. चल. चल. अजून एक नाव.
मेले दोघं बी.
हा.
संपले.
अजून आहे एक. चल ते उघडू आपण. संपले संपले, चल.
संपले रे, आपण दोघच आहेत.
ते उघडू ही.
थांब मला ना, थांब मला स्विच, अरे स्विच करायची रे मला गन.
संदीपला इथं रिकॉल दे. हा थांब ना, तुला रिकॉल देतो ना. तू ना संदीप.
बंदा आला.
खूप आहे ते, संदीपला रिकॉल.
अबे मला फायची गन पाहिजे बेजू.
एक एक पाचवी नाही इथं पडली.
अरे स्कारल नाही तर एम फोर पाहिजे मला.
अरे मग तारे तिथं संदीप आहे रे, त्याला रिकॉल दे ते ऑप्शन.
हेवी
ते झाडू जी आहे झाडू.
Marked a location.
आहे माझ्याकडे झाडू आहे.
तुझ्याकडे एक एक राहू दे, म्हणजे तसं पटकन पळता येते रिकॉलचं. तर बाकीच आहे म्हणा.
फायच्या एमओ बघ विजू आता.
अरे पेटीत असते ना रे, आपण जिथं मारलं ना तिथं.
अबे मी तिथं काहीच नाही पाहिलं त्या पेटी यायला.
Marked an enemy's death crate. Marked an enemy's death crate.
फुल झाले. कशात आहेत?
Marked an enemy's death crate.
हा आलो चल.
कुठे इकडे नव्वद आहेत बघ, थ्री एक्स आहे. गाडी आली.
गाडी आली हा?
माझ्या साईडलाच आली, लवकर या.
अरे संदीप एक बुलेट मारली यार. संदीप एक गोळी मारलीस त्याला फक्त भावा यार.
Watch out!
चल ऑल डेड ऑल डेड. काढा आपल्या. रे बंदे.
चल तू यायचं बसतोय.
काढ घोडा, चल जाऊ. कुठे बंदे बोलला? चल हे झोन मध्ये रे. फुलवरनं झोन दिला बघाय.
अरे हेच झोन मध्ये पण
काय करायचं, थांबायचं बंदे मारायचे, कारण की आपण थांबतो मरतो आपण.
थांब, इथंच येते बंदे. हा मग चल घुसून घुसून देऊ कोचिंग केला चल.
संदीप थोडा पीछे रे, हम लोग को रिकॉल दे.
अबे ते तसं काऊन केलं रे फोर्टी वन एमओच एक एक एमओ एक्स्ट्रा.
अरे ते ना ते आपले जे हे असतात ना, काय रे ते ते वो- ते रिकॉइल वगैरे आहेत ना जे आपले याचे अटॅचमेंट,
हा
त्याची पॉवर कमी, एक गोळी जास्त.
पेटी तर बनली इथं. दिशा भूमी दिशान. हे आव- याच्यावर आहेत वाटते रे, इथं दिसायले.
Marked a location.
अच्छा.
स्क्वॉड हाऊसला काहीतरी ब्लिंक होणार. नाही नाही नाही, अपार्टमेंटच्या साईडला घे.
थोडीशी लागली. गाडी लागली रे. हे बघ ओपन मध्ये पण आहे.
अरे लड्डू,
याला मी मारलो.
अरे त्याचं भूत घेऊन आलाच.
जायचं direct.
Help! Awesome.
तू आता झाडू लाव माहिती.
हा,
झाडू लाव.
थांब बाबा, त्याच्यातून मला एमओ घेऊ दे पहिलं.
तू दोन मेजा सँडी. अरे तो रिकॉल झालत मी तुम.
हा चल.
हे समोर बी बंद आहे तिथं.
Watch out!
कुठं?
सं- हे संदीप आहेत ना तिथं?
अरे यायचाच तो गेलेला आहे.
हा ठीक.
Watch out! Help! Awesome.
त्याला आपल्याला आता नाही.
संदीप संदीप जा तू पुढे.
जरा ऐकायला का?
काय बोलायला?
मला आपल्याला वन ट्वेंटी एफ च्या शिवाय दुसरी गरज जाते.
<laughs>
चल बस.
थांब थांब, माझी हिलिंग मारतो, फुल करतो. हम्म, चल.
मला वाटलं खूप मागे. चला आता
त्याला वाटलं मारीन आता पूर्ण मी.
उगाच नाही. हं? आम्हीच मारावं त्याला पुढे. पटापट मारतो फटाफट.
अरे झाडून मारताच येत नाही रे बंद्याला.
अरे पहा ना, चालवताना लयच लांब गेलो तो.
हा ना.
बरं झालं तिथून निघालो तर आपल्याला तिथं भेटलो.
Watch out!
ही गाडी घे, Fast जाते जू. हिलिंग मार तोपर्यंतच बसणार.
तिथं आहे का? हो, वरी गाडी लागली.
संदीप बंदी आहेत का? हा तिथं गा बंदी आहेत बघ वरती तिथं.
हे बाय, वरती आत्ता खाली उडी मारली रे.
हा वेअर हाऊस वर घे.
ते कॅन्सल.
Help!
अरे यार घुसलोच होतो बे.
अरे तू पुढं का चालला? दिलंय ना डॅमेज.
बॉम्ब आला. अरे संदीप.
चल बघ आज निळ्या घरात आहे का कोण? संदीप इकडे आतमध्ये ये.
Marked a location.
विशाल निळ्या निळ्या घरात, या घरात.
Watch out!
संदीप तू आहे अंदर?
काय निळ्या घरात कोण नाही.
तुला किल केलेलं बघ ना एकदा नाव बघ. अर्जुन आहे का अर्जुन?
अरे ते ऑप्शन अरे मी कुठेतरी हाईड करून ठेवलं रे ते.
Awesome.
ते बघ वरती स्कोप लाव.
नाही ना गाडी आहे.
निळ्या घरावर जाय.
वरती आहेत रे, निळ्यावर गेलो ना मला ते.
इथून मागून देते मग. हे बघ हे बघ हे बघ ते तिथं गाडीच्या बाजूला झोपलाय.
अरे ते मला इथून अँगलच नाही ना.
नको थांबू वरती, नको थांबू.
थांब ना, त्या या- याच्यावर जातो टाकीवर.
हम्म.
Marked a location.
हो इथे गाडी ना.
अरे ती जी गाडी आहे ना त्याच्या बाजूला थांबलाय तो.
काय
अरे
कॅन्सल करायला पण मला पण जागेवर जायच.
अभि ते कॅन्सल दबतच नाही लवकर.
हा ना.
मागून कुठेतून स्प्रे देते न बघा.
गेले ते गाडी घेऊन.
ना आहे तिथं गाडी.
बो मारायला ते. झाला. तेवढे जायच ना.
माग बघ दुसरीकडे कुठं ते स्कोप लावून माग कोण झोपलेला असेल. इथं गे लेफ्टला. हा.
ते काय पण आदमी की नाही लयच घाण करेन लास्टला.
अरे
एकदा माहित पडलं ना का माया.
तिथेच बघ.
पीक बी येणार आहे विशाल.
हा.
ते पीक बी आहे ना ते त्याचा बंदा ज्याला आता मारू.
अरे ते झोपलाय तो एकदम पद्धतशीर.
Marked a location.
संदीप.
<laughs>
अच्छा.
माग बघ माग. त्या घासी पिसी मध्ये झोपला असेल इकडं. हा.
नाही रे, आता लोक गेला.
ए, गलत उतरला बे.